नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मी आत्ता पुण्यातल्या आप्पा बळवंत चौकामध्ये उभा आहे. अर्थात माझ्या मागे जे तुम्ही सगळे पाहताय हे ढोल ताशा महासंघाचे सगळे कार्यकर्ते आहेत. अर्थात पराग ठाकूर यांचं नेतृत्व या संघाचं करतात. पण या ठिकाणी आता प्रत्येकजण जमला आहे तो केवळ भारतीय म्हणून, कारण की आमच्या संविधानातलंच वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक आहोत. पण अशा भारतातल्या लोकांना भारतातल्याच भूमीवर कोणतरी उपटसुंब लुंगे सुंगे येतात आणि आमच्याच लोकांना विचारतात की बाबा तुझा धर्म कोणता, आणि हे विचारल्यानंतर जेव्हा आम्ही आमचा धर्म सांगतो त्यावेळी मात्र आम्हाला गोळ्या घातल्या जातात. आणि त्याचाच निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी आज या ठिकाणी जमलेली आहे. मी आता थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. अमरजी, नेमकं काय तुम्हाला म्हणायचं आहे? कारण की जो पहलगाममध्ये हल्ला झालाय तो पंतप्रधान मोदींनी म्हटलंय हा पर्यटकांवर हल्ला नसून आपल्या देशाच्या आत्म्यावर हल्ला आहे आणि करारा जवाब देंगे, इलाका तुम्हारा लेकिन धमाका हमारा.
जय श्रीराम. ॲक्च्युली खूप दुःखद गोष्ट आहे ही की जात नाही विचारली, काही विचारलं नाही, धर्म विचारला, हिंदू आहे का मग मारलेले. तर या गोष्टीचा आम्ही खूप निषेध करतो. ढोलताशा महासंघ MAHARASHTRA राज्य अध्यक्ष परागी ठाकूर यांच्या नेतृत्वात आम्ही हे उपक्रम राबवलेलं आहे. आणि म्हणजे काय म्हणावं, म्हणजे राक्षस वृत्ती आहे ही. असं कोणीही कोणासोबत करू नये. आणि भारत देश आपला जो भारत माता जी आहे, आपण आपल्या भारताला आई म्हणतो, माता म्हणतो, पण या भारताचे आपण जे मुलं आहोत, मुलं मुली आहोत, आपले सगळे बांधव आहोत, आम्ही गप्प बसणार नाही. आणि हे आपला देश दाखवून देईल आणि मोदींच्या नेतृत्वात सगळं दाखवून दिलं जाईल.
नक्कीच या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आहेत. मला तुम्हाला देखील प्रश्न विचारायचा आहे की त्या हल्ल्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की कुणाचा भाऊ गेला, कुणाचे वडील गेले, कुणाचा नवरा गेला, म्हणजे हिरवा चुडा अक्षरशः अंगाला लागलेली हळद आणि मेहंदी हाताला लागलेली ती सुद्धा फिकी पडली नाही तोपर्यंत त्या महिलेचं कपाळ पांढरं झालं. अशा परिस्थितीमध्ये आज खरी गरज आहे ती देशाला एकत्र येण्याची, एकसंघ होण्याची, आणि हे ढोल ताशा महासंघांना दाखवून दिलंय. तुमचं म्हणणं काय?
सगळ्या मृत व्यक्तींना ढोलताशा महासंघाकडनं खूप श्रद्धांजली, त्यांची आठवण कायम राहील. यातली सगळ्यात जसं आत्ता तुम्ही म्हणालात तसं एक नेव्हीमधला लेफ्टनंट जो याच्यात दुर्दैवी अंत झाला, खरं त्याच्या वडिलांनी जे सांगितलं होतं त्याच्या जर का गोळी त्याला लागली नसती तर त्यांनी तिथल्या 2-4 जणांना तिथंच संपवला असता. तर ते खरं तसं व्हायला पाहिजे होतं. पण ह्या सगळ्यांच्या मागे आणि परत सगळ्या लोकांना जाणीव करून देण्याकरता की ढोलताशा महासंघ फक्त उत्सव साजरा करत नाही, तर प्रत्येक अशा वेळेला आम्ही कायम उभे राहू या सगळ्यांच्या पाठीमागे आणि काही गरज असली तरी आम्ही सगळे एकत्र आहेत. इथं आत्ता कमीत कमी 30 ते 40 पथकांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचेही मनापासून आभार.
नक्कीच मला तर खरं म्हणजे आणखी बरंच कार्यकर्त्यांना विचारायचं आहे, मी तुमच्याकडे पण येणार आहे. खरं तर ढोल ताशा म्हटलं की त्याचा निनाद, कडकडाट आवाज पुण्यामध्ये आपण सण उत्सव सणांना बघतो, पण आज यांच्या हातात ना ताशा आहे ना ढोल आहे, यांच्या हातात आहेत ते फलक आपण पाहताय. अखंड भारतात अतिरेकी विचारांना स्थान नाही, धर्मो रक्षती रक्षितः. यासोबतच विविध माणसं जे फलक घेऊन हातात नाहीयेत पण त्यांच्या आत एक अंगार आहे की आम्ही भारतीय असून देखील भारतभूमीवर आमच्यावर हल्ले होत असतील तर या पाकड्यांचं करायचं काय? आता त्याचा करारा जबाब मोदी तर देतीलच, कारण की आता अगदी काही दिवसांमध्येच आपल्याला त्याचं उत्तर देखील मिळेल. 2016ला आम्ही सर्जिकल स्ट्राईक केला तेव्हा शेपूट घालून बसलात, 2019ला आम्ही एअर स्ट्राईक केलात तेव्हा अक्षरशः नको नको अशी तुमची अवस्था करून ठेवली. आता 2025 आहे, उत्तर काय आहे?
अखिल ढोलताशा महासंघाकडनं आज आमचं आंदोलन चालू आहे. अचानकपणे भ्याडपणे त्यांनी जो हल्ला केलेला आहे त्याचा करारा जबाब त्यांना नक्की मिळणार आहे. मी सगळ्या पुण्याच्या लोकांना आणि MAHARASHTRA च्या भारताच्या लोकांना विनंती करते की त्यांची दुकानं असतील, मटन, चिकन, बिर्याणी, फेरीवाले, सगळीकडनं तुम्ही त्यांच्या वस्तू घ्यायच्या बंद करा. त्यांना पूर्णतः तुम्ही हातापाया पडेस्तोवर त्यांचा उदरनिर्वाह बंद करा. आमच्याच भारतात राहून पोटं भरून जर ते धर्म विचारून आमच्याच भाई बहिणींना आणि भावांना मारत असतील, ज्यांची अंगाची हळद उतरली नाही त्यांचं त्यांनी तिथे कुंकू पुसलेलं आहे. पण आमची शिकवण अशी नाही आहे की आमचे भाऊ त्यांच्या महिलांवरती अत्याचार करतील. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे हे, हे भारत आहे हे. त्यांना कळेल भारतात राहून काय होतं. जर नाही त्यांना प्रत्येक भारतीयांनी त्यांच्या लोकांना इथे सळो की पळो केले तर भारतीय म्हणून नाव नाही सांगणार. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम.
नक्कीच खरं म्हणजे आता ताईंनी सांगितलेली अतिशय आक्रमक भूमिका होती. या हल्ल्यामध्ये 28 जणांना आपला जीव गमवावा लागला. महत्वाचं म्हणजे याच्यात MAHARASHTRAतले 6 जण होते. पनवेलचे दीपक देसले असतील किंवा डोंबिवलीमधील त्या ठिकाणी अनंत मोने, संजय लेले, हेमंत जोशी आणि आमच्या पुण्यातले कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे. खरं तर संतोष जगदाळे यांचं एक वैशिष्ट्य फक्त मी सांगतो या सगळ्या ढोल ताशा महासंघाच्या प्रत्यक्षात अनुभवावरून. हे संतोष जगदाळेंनी आपल्याच मित्राच्या, ज्याचं नाव सय्यद होतं, त्याच्या मुलीच्या लग्नाचा खर्च उचलला होता. म्हणजे आम्ही हिंदू आणि आम्ही मुस्लिम कधी एकमेकांची जात न विचारता एकमेकांच्या सुखदुःखात धावून जाणारे भारतीय आहोत. पण या अशा भारतीयांना कुठल्या तरी एखाद्या लुंग्या सुंग्या अतिरेकांना विचारावं की तुझा धर्म कुठला? अरे तू जर हे त्यांना विचारलं असतंस ना जगदाळेंना, तर त्यांनी सांगितलं असतं की आम्ही आमच्या भारतात हिंदू मुस्लिम म्हणून जगत नाही, आम्ही भारतीय म्हणून जगतो. पण ती वेळ मात्र त्या नियतीनं त्यावेळी आणून दिली नाही. अशा वेळी खरं म्हणजे यांचा निषेध करावा तितका कमीच आहे. मी आणखी प्रश्न विचारणार आहे. या ठिकाणी अनेक जण उपस्थित आहे, प्रत्येकाला आपल्या मनातली खरं म्हणजे भडास काढायची आहे. तरी काय सांगाल, खरं म्हणजे आज ढोल ताशा असून सुद्धा तो कुठेही वाजताना दिसत नाही, कारण आपण दुःखात आहोत. आपण सण सणाला आपले ढोल ताशे वाजवतो, बाहेर काढतो, पण आज खरं म्हणजे ते मॅन करावं लागलंय आणि आपलं तोंड म्हणजे आपलं मुख उघडावं लागलंय. काय सांगता येईल?
नमस्कार, मी धनश्री पांगारे, रुद्रांग वाद्यपथकाकडून बोलतीये. आता तरी आपल्या हिंदू म्हणजे हिंदू बांधवांना कळायला पाहिजे की आपण हिंदू सगळे लोकांनी एकत्र येऊन आपल्या भारत मातेसाठी म्हणजे एक आवाज उठवणं किती महत्त्वाचं आहे. म्हणजे सगळ्याच देशामध्ये हे जे चालू आहे की तुम्ही धर्म विचारून डायरेक्ट गोळ्या घालताय, हे ॲक्च्युली चुकीचं आहे. म्हणजे माणुसकी दृष्टिकोनाने हे खूप चुकीचं घडलेलं आहे जे काही घडलेलं आहे इथं. म्हणजे आता सर्जिकल स्ट्राईक 3 करण्याची वेळ आता आलेली आहे. ॲक्च्युली मोदी सरकार झालं किंवा जे आपलं जे काही सरकार आहे ते मिळून आता उत्तर देईलच पुढे. पण आता हिंदू बांधवांना आता तरी कळलं पाहिजे की बटोगे तो कटोगे. हे आता ॲक्च्युली ही वेळ आलेली आहे एक पाऊल पुढे येण्याची आणि सर्वांनीच म्हणजे जात पात सगळं विसरून आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या भारत मातेसाठी एक पाऊल सगळ्यांनी पुढे घेऊन लढा घेतला पाहिजे.
नक्कीच. आता फक्त अगदी शेवट फक्त मी करणार आहे, पण आज शेवट करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो इशारा दिलाय ना, तो या सगळ्यांच्या वतीने मी सांगणार आहे. कारण आज त्यांचं बिहारमध्ये भाषण होतं. नेहमी हिंदीमध्ये बोलणारे आमचे नरेंद्र मोदी आज मात्र इंग्रजीमधून इशारा दिलाय. कुणासाठी? अख्ख्या जगाला कळवण्यासाठी. Today from the soil of Bihar I said to whole world, we will punish every terrorist and their backers. Just wait and see, because we are Indians, we are Indians, we are Indians. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.